काळ रात्री आली तरी पडलं सारखा गोया मंदी पाणी हे पीक पाण्यात गेलं शेत आपलंच का साहेब त्या शेतात आता पीक राहिले नाही त्या पिकाची मशान तुम्ही झाल्या साहेब तुम्हाला मी कुठे घेतो घ्या घ्या हो शेतकऱ्याचा सांग आणि टॅमोटोचा तर शंभर रुपये गेला की गल्ली पासून तिल्ली पाथरुपांबाल तुती आम्ही कसं घेऊ कसं खाऊ आज हे पीक पाण्यात आहे ना